नमस्कार, मी गजेंद्र बोंबले, वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन आयोजित घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. बालमित्रांनो, आज आपल्यासोबत पाठ घेण्यासाठी आलेले आहे श्रीमती सुजाता कारंडे मॅडम. मॅडमची शाळा S I E S high school, Matunga, Mumbai. मॅडमचा परिचय द्यायचा झालं तर एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, आपल्या मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी अतिशय अग्रेसर असणारं. मॅडम मॅडमने आपल्या शाळेतील मध्ये अनेक नवनवीन उपक्रम राबवून मुलांना आपलं शिक्षण पद्धती कशी मनोरंजक व ज्ञानरचनावादी करता येईल यासाठी प्रयत्नशील असतात. मुलांनी विविध स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं याकरता त्यांना प्रेरणा देण्याचं व मार्गदर्शन करण्याचं मॅडम काम नेहमीच करत असतात. अशा या व्यक्तिमत्वाकडून पाठ शिकून घेण्याची संधी आज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. बालमित्रांनो, आपण त्याचा नक्कीच आनंद घेऊया. मॅडम, आपले हार्दिक स्वागत आहे व आपणास मी विनंती करतो की आपण आपल्या पाठाला सुरुवात करावी.
धन्यवाद. Thank you very much. Hello children, how are you all? I hope you all are fine. तुम्ही सगळे छान आहात. मला खूप असं मनातून वाटतंय, मज्जा करताय आणि आनंदाने ऑनलाईन शिक्षण घेताय, हो की नाही? तर आज आपण काय करणार आहोत? इयत्ता दुसरीचा इंग्रजी विषय फोर पॉईंट फोर जो तुमचा लेसन आहे हु is better, तो आपण आज शिकणार आहोत. ठीक आहे, थांबा हा. Z P Live Online Education Standard two, Subject English, Lesson number four point four, Who is Better हा लेसन आपण आज शिकणार आहोत. तर बालमित्रांनो, ही लेस ह्या लेसनमध्ये इतकी छान गोष्ट आहे, स्टोरी आहे तुम्हाला, जी तुम्हाला तुमच्या अ, अ, तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या पूर्ण लाईफमध्ये तुम्ही का कशा प्रकारे ते वापरू शकता आणि प्रत्येक माणसामध्ये कोणत्या प्रकारची क्वालिटी, कोणत्या प्रकारचे गुण असतात ते तुम्हाला कळेल. ठीक आहे, की प्रत्येक माणूस किती महत्वाचा असतो आणि महत्वाचा असून त्या प्रत्येक माणसामध्ये कशा प्रकारे वेगवेगळे वैशिष्ट्य, गुण असतात. ठीक आहे, तर अशीच एक छानशी तुम्हाला गोष्ट आहे. तर बघूया आपण की ह्या गोष्टीमध्ये कॅरेक्टर्स म्हणजे कोणते कोणते कॅरेक्टर्स प्ले करणार आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की एक छोटासा एक एलिफंट आहे म्हणजे हत्ती आहे आणि त्याच्याच बरोबर कोण आहे बरं? जर तुमच्याकडे बुक्स असतील तर बरोबर तुम्ही सगळ्यांनी बरोबर उत्तरं दिलेली आहेत आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी मस्त स्क्रीनवर बघायचं आहे आणि मज्जा घ्यायची आहे. ठीक आहे. तर आपल्याकडे आता समोर एक हत्ती छानसा दिसतोय, पण ह्या स्टोरीचं बिगिनिंग, सुरुवात कशी आहे, चला बघूया मग. Once upon a time there lived a monkey and an elephant in a forest. One day they started fighting. बघा काय झालंय, मी स्टोरी वाचली ना की लाईन टू लाईन तुम्ही काय करायचंय, त्या लाईनवर असं फिंगर ठेवायचंय. ठीक आहे, बोटं ठेवून असं ते वाचायचंय, म्हणजे तुम्हाला पण कळेल की मी कुठे वाचतीये. ठीक आहे मुलांनो, चला आता वन्स अपॉन अ टाइम, आपली नेहमी गोष्ट कशी सुरू होते? वन्स अपॉन अ टाइम, कधीतरी एकदा काय झालं होतं, एकेकाळी एका जंगलमध्ये मंकी आणि एलिफंट, म्हणजे कोण आहे एलिफंट बरोबर दुसरं कॅरेक्टर? मंकी, बरोबर. मंकी आणि एलिफंट त्या फॉरेस्टमध्ये राहत होते आणि एक दिवस काय झालं, they started fighting. बघा आता एलिफंट काय म्हणाला, बघा कशावरून ते फायटिंग करतायत. I am very strong, I am good at carrying heavy logs. तो काय बोलतोय की मी खूप स्ट्रॉंग आहे, खूप शक्तिशाली आहे, ताकदवर आहे. I am good at carrying heavy logs, म्हणजे मी खूप म्हणजे वजनदार वस्तू, वजनदार असे लाकडाचे असे लॉग्स असे असतात की नाही, लाकडाच्या अशा मोळ्या बांधलेल्या असतात मोठ्या मोठ्या, त्या मी कॅरी करू शकतो, एवढा मी स्ट्रॉंग आहे. तर आला हा मंकी. मंकी काय बोलतोय बघा, ठीक आहे बाबा तू असशील स्ट्रॉंग, पण मी पण काय कमी नाही आहे. हा हा हा, but I am very quick, I am good at jumping from one tree to another. बघा मंकी पण काय बोलतो, मी एवढासा असला तरी काही कमी नाही आहे, मी किती फास्ट आहे बघ तू, मी इकडून तिकडे तिकडून इकडे, means from one tree to another, किती छान छान असं पटापट जम्पिंग करतो. मग असंच त्यांचं चालू राहतं. मग हा बाजूलाच एका झाडावर कोण आलंय हे? आऊल, माहित आहे ना, O W L, owl. Okay, owl काय झालं, तो झोपत होता, तर त्याची झोप डिस्टर्ब झाली. तर तो काय म्हणाला, who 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 is fighting loudly, I want to sleep. बघा तो कसा बोलतोय, कोण कोण आहे तिथे, कोण आहे एवढं जोर जोरात बोलतोय, मला झोपायचंय ना, असं बोलतोय तो. ठीक आहे, तो डिस्टर्ब झाला, त्यामुळे तो थोडासा रागावला. मग लगेच ही दोघं काय बोलले की sorry, we are means we are very sorry, please tell us who is better, one the elephant or I.
He is strong but I am quick. बघा, तो मंकी काय बोलतोय, सॉरी सॉरी हा, मला काय तुला डिस्टर्ब नव्हतं करायचं, पण तू एक काम करशील का, आता तुझी झोप तर मोड झालीच आहे, तर तू सांग बरं, please tell us who is better, कोण आहे आमच्या दोघांपेक्षा छान चांगलं, आमच्या दोघांमध्ये कोण आहे, the elephant or I, तो आहे हत्ती आहे का मी आहे? Who is strong, की हु मीन्स एलिफंट कसा आहे, स्ट्रॉंग आहे, पण मी पण कसा आहे, क्विक आहे, एकदम फास्ट करतो की नाही, मी इकडून तिकडे अशा उड्या मारतो, तर मी तर क्विक आहे, तो स्ट्रॉंग असला तरी पण. मग आऊल काय करतो, हा त्याने काय लगेच उत्तर नाही दिलं, आता तो नक्कीच त्यांची टेस्ट घेईल की नाही. हा, मग आऊल काय बोलला, Don't worry, we will find out. There is a mango tree just across the river. Go and bring one sweet ripe mango from there. Then I will tell you who is better. बघा, तो काय बोलला, तो लगेच काय उत्तर देणार नव्हता की हत्ती गुड आहे का मंकी गुड आहे, हु is better, कोण चांगलं आहे, काय लगेच सांगणार नाही. तुम्ही पण बघा बरं, तुमच्या पेरेंट्सला विचारता का कधी की माझा भाऊ चांगला आहे का मी चांगला आहे, की माझी बहीण चांगली आहे का मी चांगलं आहे, असं तुम्ही विचारता का कधी? विचारलं असेल तर बघा पेरेंट्स लगेच सगळे बोलतात का, नाही नाही हा चांगला आहे तो चांगला आहे, कोणी बोलत नाही. ते काय बोलणार की हा बघूया हा, मग तुम्हाला ते काहीतरी काम देणार, त्या कामामध्ये जर कोण चांगलं करेल कॉम्पिटिशन लावून मग तो बेस्ट करतात, हो की नाही? पण पेरेंट्ससाठी असं असतं का तुमच्या पालकांसाठी, हा चांगला की तो चांगला? सगळेच चांगले असतात, हो की नाही? या जगामधली प्रत्येक व्यक्ती स्पेशल आहे मुलांनो, ठीक आहे? कारण प्रत्येक मुलांमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये एक वेगळं वैशिष्ट्य असतं, एक त्याची स्वतःची एक कला असते, गुण असतो त्याच्यामध्ये, कळालं? त्यामुळे आपण कोणालाच बोलू शकत नाही की तू एकदम कमी आहेस, की तो एकदम बापरे तो किती छान आहे, असं नाही बोलू शकत, ठीक आहे? चला तर, तर हे नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचंय. मग ह्या लेसन मधून आपल्याला हे शिकायचंय. तर हा आऊल पण बघा हुशार आहे, तो काय बोलला, <coughs> सॉरी हा, डोंट वरी, तुम्ही काळजी करू नका, we will find out, there is a mango tree just across the river. त्या नदीच्या पलीकडे काय आहे, एक आंब्याचं झाड आहे. Go and bring one sweet ripe mango, एक छान गोड गोड तयार झालेलं असं मस्त मँगो माझ्यासाठी घेऊन या. मग ते आणलं ना की then I will tell you who is better. बघा आता दोघांना आता एक काम लावलंय की तुम्ही ते घेऊन या, मग मी सांगतो.
मग काय होतं, हे दोघे पण मस्तपैकी हा हा चला चला आपल्याला आता उत्तर मिळणार आहे, मग बघूया कोण बेटर आहे, म्हणजे आऊल आपल्याला आता उत्तर देणारच आहे. Then strolled the elephant and hopped the monkey to the river. The stroll the elephant म्हणजे काय? स्ट्रोल the elephant म्हणजे तुम्हाला माहित आहे ना, हत्ती कसा असा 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 चालतो की नाही, असा झुपक्यामध्ये एकदम असा हलत डुलत असा, तसं त्याला ते बोलतात की असं स्ट्रोल तो वर्ड आहे. ठीक आहे, तर तो आपला असा मस्त चालत नदीपर्यंत पोहोचतो. आणि मंकी कसा चालतो, आपला जम्पिंग जम्पिंग हॉपिंग असा करत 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 तो नदीपर्यंत दोघेही पोहोचतात. मग पुढे काय होतं, आता पुढे ते नदीपर्यंत पोहोचलेत. आता दोघेही बघतायत, अरे वा छान नदी आहे. मग नंतर त्यांच्यामध्ये विचार येतो, अरे मंकी काय बोलतो, I can't swim, आता मी कसं जाऊ पुढे, मंकी कसा रिव्हर मधून जाईल, त्याला तर स्विमिंग वगैरे येत नाही, मग काय करणार आता तो. मग मंकी बघा काय बोलला लगेच, oh I am afraid to cross the river, मला खूप भीती वाटतेय, कसं मी रिव्हर क्रॉस करणार. Water is very deep, हे पाणी खूपच डीप वाटतंय मला, खाली खोल आहे असं वाटतंय. I am going back. लगेच त्याने काय केलं, माघार घेतली. कोणतंही काम दिल्यावर अशी माघार घ्यायची का मुलांनो? अजिबात नाही. ते काम कितीही कठीण असलं ना तरी पण एकदा पाऊल पुढे उचललं की ते काम कम्प्लीटच करायचं, मग त्याला कितीही वेळ लागू दे. ओके, घाबरायचं नाही. पण आता इथे मंकी बरं बघा कसा मध्येच घाबरला आणि बोलतो I am going back, I can't cross the river, I am very afraid, this water is very deep, no no I can't do this, I am going back. असं चालेल का? नाही. मग एलिफंट बघा, ही स्ट्रॉंग ना, मग काय केलं त्याने, तो लगेच बोलला don't worry dear, jump on my back and we will cross the river. बघा त्याने लगेच सोल्युशन काढलं. काय बोलला, ठीक आहे ना, घाबरू नकोस, माझ्या पाठीवर बस तू आणि आपण दोघे एकत्र क्रॉस करूया. बघा एलिफंटने सोल्युशन काढलं की नाही लगेच, की तू जाऊ नको नको, नाहीतर आपलं कॉम्पिटिशन हे राहून जाईल. मग आऊल कसा सांगणार कोण बेटर आहे, तू आहे का मी, त्याला ते उत्तर पाहिजे होतं. पण अननोईंगली कसा बरं तो हेल्प करतोय की नाही मंकीला पण, की म्हणजे मंकीला कळतंय की तो रिव्हर नाही क्रॉस करू शकत, एलिफंटला पण माहिती की तो रिव्हर नाही क्रॉस करू शकत. पण काय आहे, एलिफंटने सोल्युशन दिलं की तू माझ्या पाठीवर बस आणि आपण एकत्र रिव्हर क्रॉस करूया, नदी क्रॉस करूया. ठीक आहे. बघा मग त्या दोघांनी छान एक सोल्युशन काढलेलं आहे. मग ते दोघं बसले मंकी मस्तपैकी त्याच्या पाठीवर बसला आणि नदीतून आपले ते क्रॉस करायला गेले. नदी क्रॉस करायला लागले. बघा बरं, छान दिसतंय की नाही पिक्चरमध्ये? आता दोघांनी क्रॉस केलेलं आहे. Both of them cross the river. दोघांनी काय केलं? नदी क्रॉस केली. There was a mango tree with sweet yellow ripe mangoes. Okay, ripe म्हणजे कसे? रेडी झालेले मँगो. ठीक आहे. कच्चे असले ना की त्याला वर्ड असतो रॉ मँगो. जसे की कैऱ्या वगैरे असतात की नाही, त्याला बोलतात रॉ मँगो म्हणजे कच्चा कैऱ्या. आणि रेडी झाला ना मँगो की त्याला बोलतात राईप मँगो. ठीक आहे मुलांनो. स्वीट म्हणजे गोड, येल्लो म्हणजे पिवळे, राईप म्हणजे तयार झालेले छान रसरशीत mangoes, juicy mangoes. But they were on high branches. किती होते ते? उंचावर. एलिफंटला काय आता ते मँगो ट्रीज मधून ते मँगो काही काढता येत नाहीयेत. मग आता काय झालंय इथे? कोणाचा प्रॉब्लेम आला आता परत? एलिफंटचा. आधी कोणाला प्रॉब्लेम होता? मंकीला. कसला प्रॉब्लेम होता? हा, बरोबर, मंकी. मंकीला काय झालं? माकडाला रिव्हर क्रॉस नव्हती करता येत. मग कोणी सोल्युशन दिलं? एलिफंटने. आता कोणाचा प्रॉब्लेम आहे आता? एलिफंटचा, की खूप उंचावर आहेत ते. तो ट्राय करतोय पण त्याची सोंड, त्याची ट्रंक सुद्धा वरपर्यंत पोहोचतच नाहीये मँगो पर्यंत. मग आता तो काय बोलला? Oh no, I can't reach. मी पोहोचतच नाहीये त्या मँगो पर्यंत. How can I how can I give the mango to the owl? तो काय बोलला, मी कसं देऊ त्या आऊला आता मँगो? माझं मी पोहोचतच नाहीये त्या मँगो पर्यंत. मग आता तो एकदम सॅड झाला. शिट, आता मी काय करू? तो ट्राय करतोय करतोय. मग काय झालं? आपले मंकी आले उडी मारून, हो की नाही? लगेच ते चढले पण झाडावर बघा. आणि तो काय बोलला? That's easy, let me do it. तो काय बोलला? तुला नसेल येत, पण मी तर लगेच जम्पिंग करू शकतो ना एका ट्रीवरून तिथून. तर त्याने लगेच एलिफंटच्या अंगावरून झाडावर जम्प पण मारली आणि लगेच बोलला, that's easy for me, मला करू दे, let me do it. आणि त्याने मँगो मस्त काढला एक आणि घेतला. आणि काय केलं दोघांनी मग? The monkey jumped on the mango tree quickly and picked up a sweet ripe mango. हो की नाही? त्याने एक मस्त आपला रसरशीत जो दिसतो येल्लो छान मँगो तयार झालेला कोणासाठी घेतला?
बरोबर, आऊलसाठी. आता त्यांनी मँगो घेतला आणि आता काय केलं? परत रिटर्न चालले. तसंच हत्तीने त्याला परत पाठीवर घेतलं आणि आता रिटर्न चालले. They came back to the wise old owl and give him uh, the mango. He was very happy. त्या आऊलला पण काय झालं? मँगो मिळाला आणि तो पण मस्त खुश झाला, हो की नाही? आणि मग काय झालं? आता त्या आऊलला तर मँगो मिळाला, ते दोघे एकत्र आले पण रिटर्न. त्यांनी आऊलला मँगो दिला, आऊल खुश पण झाला. मग आता बघा, हे दोघांनी त्या आऊलला मँगो दिला. मग आऊल काय बोलला? तुम्ही दोघे गेले, दोघे रिटर्न आले, मग त्या प्रवासामध्ये, त्या ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही मँगो घेऊन तर आले, सक्सेसफुल झाले दोघेही. मग आता मला तुम्हीच सांगा की ह्या ट्रॅव्हलिंगमध्ये काय उत्तर द्यायला पाहिजे मी? Now you tell me, who is better, monkey का एलिफंट? कोणी काम केलं चांगलं? दोघांनी पण केलं. Very good. कारण सुरुवातीला माकडाला स्विमिंग करता नाही आलं तर एलिफंटने हेल्प केली. मग नंतर एलिफंटचं सोंड मँगो पर्यंत पोहोचलीच नाही, म्हणून काय झालं? मंकीने हेल्प केली वर चढून मँगो काढायला, हो की नाही? म्हणजे दोघांनी सुद्धा एकमेकांची हेल्प केलेली आहे, हो की नाही? आणि दोघांनी पण आपापल्या क्षमतेनुसार आपली क्वालिटीज दाखवून ते काम कंप्लीट केलेलं आहे. त्यामुळे आपण दोघेही काय आहेत? बेस्ट आहेत, बेटर आहेत, हो की नाही? ते दोघांना पण कळालं की तुम्हीच सांगा आता कोण बेटर आहे. मग मंकीला पण कळालं, अरे हा, मला तर स्विमिंग येणार नव्हतं तर मी तर तिथेच रिटर्न येणार होतो, हो की नाही? मग एलिफंटने हेल्प केली. मग एलिफंटने पण थिंक केलं, अरे मी तर मँगो काढताच नाही आलं मला, मंकीने हेल्प केली मला, म्हणजे आम्ही दोघे पण बेटर आहे, बेस्ट आहे. मग काय झालं? दोघे पण मस्त फ्रेंड झाले आणि त्यांची फायटिंग काय केली ते विसरून गेले, हो की नाही? मस्त आहे ना? मग ते काय झालं? Elephant and monkey forgot their fight and the owl forgot its nap. Nap म्हणजे काय? त्याला जी डुलकी लागली होती झोपेची ती सुद्धा तो विसरून गेला, हो की नाही? मस्त आहे की नाही स्टोरी?
तर ते दोघे छान फ्रेंड झाले आणि त्यांना त्यांचं कळालं. मग मंकीचं बघा, मग I am strong म्हणजे कोण आहे? Elephant is strong, the monkey is quick and you are wise. म्हणजे आऊल काय होता? वाईज होता. म्हणजे तो प्रॉपर एक उत्तर देणारा चांगला एक सल्लागार होता owl. So all of us are good at something. आपण सगळे, सगळे म्हणजे सगळे जीव, ओके, सजीव असू देत, निर्जीव असू देत, प्रत्येक गोष्टीमध्ये एक क्वालिटी असते, एक गुण असतो, ओके, एक वैशिष्ट्य असतं. Okay, so we all of means all of us are good at something. So what about you my friend? मग तो मंकी आता काय विचारतोय? What are you good at? सांगा बरं, तुम्ही कशामध्ये छान आहात? जसं आम्हाला कळालं की आम्ही ह्याच्यामध्ये क्विक आहे, मी एलिफंट स्ट्रॉंग आहे, आऊल एकदम चांगला आहे, वाईज आहे, तर तुम्ही कशामध्ये चांगले आहात सांगा बरं मला मुलांनो. तुमच्यामध्ये पण आता तुम्ही आजूबाजूला बघा, तुमचे मम्मी पप्पा बसले असतील, तुमचे भाऊ बहीण बसले असतील, त्यांची चांगले क्वालिटी सांगा बरं मला. ते पण कशात तरी, पप्पा तुमचे किती हार्ड वर्किंग असतील, हो की नाही? मग तुम्ही बोलू शकता my father is good at work. तुमची मम्मी छान छान जेवण बनवत असेल, हो की नाही? So you can say that my mother is good at making food, हो ना? आणि मग तुमच्या सिस्टर जर ती ड्रॉइंग मध्ये छान छान करत असेल तर तुम्ही बोलू शकता ना, my sister is good at drawing, हो ना? आणि जर तुमचा भाऊ असेल, तो रनिंग मध्ये छान असेल किंवा स्पोर्ट्स मध्ये छान असेल, धावण्यामध्ये, लंगडीमध्ये, म्हणजे ते सगळे प्रकार कसले आले? स्पोर्ट्सचे आले. मग तुम्ही काय बोलायचं? My brother is good at sports. कळालं? असे छान छान वाक्य तुम्ही आता बनवायचे आहेत. You have to make your own sentences. तुम्ही थोडं थोडं सुरुवात करायची मुलांनो, ओके, इंग्लिशमध्ये छोटे छोटेसे सेंटेन्सेस बनवायला. ओके, तर आपली पुढे ऍक्टिव्हिटी आहे, बघूया का आपण ती? बघा हा, मेक सेंटेन्सेस. हा, तर फर्स्ट कॉलम काय आहे बघा. I am, my mother is, my father is, my friend is, my sister is, my brother is. Okay, हे कळालं ना? म्हणजे ही तुमची फुल फॅमिली आहे, फ्रेंड आहेत, ते आता कसे आहेत. मग काय टॉपिक तुम्हाला जॉईन करायचं आहे, सेंटेन्स बनवायचं आहे. Means I am good at, मग कशामध्ये, तर ते सुद्धा मी दिलंय. ठीक आहे, हे बघा, हे सिंगिंग आहे, running, playing, kabaddi, swimming, painting and dancing, हे सगळे तुम्ही जॉईन करायचे आहेत. ठीक आहे, means you can join with any word.
Okay my dear student, तुम्हाला कळतंय कसं बनवायचं? म्हणजे तुम्हाला घ्यायचंय आता इथे, जसं की तुम्ही आता इथे एक मिनिट हा, आता बघा तुम्ही जर का हे घेतलं I am, I am, मग काय बोलायचं? Good at. Okay, means I am good at singing असं बनवायचं. ठीक आहे, असं कम्प्लीट सेंटेन्स बनवायचं. I am good at singing. कळालं? मग तुम्ही असंही बोलू शकता, I am good at playing, I am good at kabaddi, I am good at swimming. Okay, तुम्हाला जे शब्द तुमच्यासाठी योग्य वाटतोय तो तुम्ही याच्यातून सिलेक्ट करायचा आणि वाक्य बनवायचंय. ठीक आहे, नंतर काय आलं? My mother, my mother is good at. मग इथून तुम्ही कशाला कनेक्ट कराल? आता माझी मम्मा कशामध्ये गुड आहे, माझी आई कशामध्ये गुड आहे. आता मम्मीसाठी तरी तुम्ही प्लेइंग, कबड्डी, स्विमिंग वगैरे नाही टाकू शकत. मम्मीसाठी तुम्ही माझी मम्मी छान गाणं बोलते, ओके नाही, छान गाणं बोलते माझी मम्मी, माझी मम्मी छान डान्स करते असं सुद्धा टाकू शकता. छान डान्स करते, छान पेंटिंग करते, हो की नाही. जर तुमच्या मम्मीला छान स्विमिंग येत असेल तर तुम्ही स्विमिंग सुद्धा बोलू शकता. तुमची मम्मी छान कबड्डी खेळत असेल, हो की नाही, तर खेळा ते पण बोलू शकता. तुमच्याबरोबर छान खेळत असेल तर गुड ॲट प्लेइंग सुद्धा टाकू शकता. जे काही योग्य वाटतं ते तुम्ही टाकू शकता. सेंटेन्स बनवायचं. Okay, my father is, my father is good at, कशामध्ये टाकाल? माझे पण पप्पा, my father is good at singing, my father is good at running, my father is good at swimming. Okay, जे तुमच्या पप्पांना योग्य वाटते ऑप्शन ते तुम्ही सिलेक्ट करून छान बनवायचं. Okay, my friend is good at, आता माझा फ्रेंड जर गुड आहे, my friend is good at playing, मग ते तुम्ही बनवू शकता. My friend is good at playing. Okay, तुम्हाला जर वाटतंय माझा फ्रेंड स्विमिंग मध्ये मस्त आहे, कबड्डीमध्ये मस्त आहे, ज्याच्यामध्ये वाटतंय त्याच्यामध्ये ते जॉईन करून लिहायचंय. ओके, एकाच सेंटेन्स बरोबर तुम्ही सगळे सुद्धा लावून लिहू शकता, म्हणजे तुमची सुद्धा बोलायची प्रॅक्टिस होईल. ठीक आहे. My sister, my sister is good at singing, my sister is good at dancing. Okay, असं सुद्धा करू शकता. My brother is good at, आता माझा भाऊ कशात आहे गुड? कबड्डीमध्ये, रनिंगमध्ये, प्लेइंगमध्ये, स्विमिंगमध्ये.
Okay, सगळ्यामध्ये पण तो छान असू शकतो. So what you are going to do, student? I am good at all the sentences. Use all the options. So one, two, three, four, five, six, seven. So I am good at seven sentences लिहून काढा. ठीक आहे. I am good at singing. I am good at running. I am good at playing. I am good at kabaddi. I am good at swimming. I am good at painting and I am good at dancing. असं तुम्ही छान सेंटेन्स हे सेवन बनव बनवायचे. आणि मग नेक्स्ट येतं माय मदर is. मग माय मदर इजचे पण सेंटेन्सेस बनवा. ठीक आहे. My mother is good at singing. My mother is good at running. My mother is good at playing. My mother, if you don't feel I don't want to put kabaddi, doesn't matter, काही हरकत नाहीये. तुम्हाला जर वाटते फक्त डान्सिंग लिहायचे किंवा फक्त सिंगिंग लिहायचंय, your choice. Okay, हे फक्त प्रॅक्टिस आहे. ठीक आहे. तर तुम्ही हे my mother is is good at हे सेवन लाईन सुद्धा लिहू शकता. My father is good at हे सेवन लाईन्स ऑप्शन सिलेक्ट करायचे सगळे आणि सेवन लाईन्स लिहायचे. My friend is good at हे सेवन ऑप्शन्स यूज करायचे आणि सेवन लाईन्स लिहायचे. ओके, आणि लाऊडली बोलायचंय. ओके, रोज सगळ्यांनी. तुम्ही सेकंड स्टँडर्डमध्ये आहे, वर्ड टू वर्ड हे सेंटेन्सेस आता शिकताय. ओके मुलांनो, आणि मग हे कंप्लीट करून तुमचे सेंटेन्सेस तयार होतील. ठीक आहे, किती छान लेसन आहे. या लेसन मधून what we have learn, we have learn that that each and every person in the world, not only the person, living and non-living things is important, and every living thing, every non-living thing, each and every thing has a their own quality. Okay, so we should not underestimate anyone. Okay, my dear student, कोणालाही कमी लेखायचं नाही. सगळ्यांना एक वेगळी क्वालिटी असते, ती आपण समजून घ्यायची. ठीक आहे. Thank you very much मुलांनो. Thank you Gajendra sir. I finished with the lesson.
Screen screen share off करता का मॅडम?
हो हो.
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या बालमित्रांना सामान्य जीवन जगत असताना कुठल्याही गोष्टीचा आपण अहंकार केला नाही पाहिजे. आपल्या आजूबाजूला प्राप्त परिस्थितीमध्ये जे कुणी असतात, प्रत्येकामध्ये कोणते ना कोणते गुण आहेत, कोणते ना कोणते वैशिष्ट्य आहे. त्या सर्व गोष्टींचा आपण जर कधी स्वीकार केला तर आपलं जीवन अधिकाधिक सहज आणि सुलभ होऊ शकेल. यावर आधारित ही गोष्ट आपण अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या बालमित्रांसाठी आज सादर केली. वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन परिवारातर्फे मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि बालमित्रांनो, आजच्या दिवसाचे दुसरे सत्र या.